मामांचं जे गाव आहे, मामांची समाधी आदमापूर, तिथून माझं एक सात ते आठ किलोमीटर माझं घर आहे.
हां.
म्हणजे मामा माझ्या घराच्या बाजूला येऊन थांबायचे. माझे आजोबा शाहीर होते, जे मामांकडे शाहिरी गायला जायचे माझे आजोबा. माझ्या घरी एकतर नॉनव्हेज नाही चालत आणि रोज रात्री जेव्हा आम्ही सेटवरती, आमच्या सेटवरती रोज रात्री साडेसातला मामांची आरती होते आणि त्याच टायमिंगला माझ्या घरी पण आरती रोज होते.
हां. हां.
मी जरी मेकअप करत असलो तरी पहिले भक्तिगीत लावतो. मला हे बोलतात, अरे तुझं काय एज आहे, तू आता लव्ह सॉन्ग ऐकले पाहिजे, काय भक्ती सॉन्ग ऐकतो. आजचं जग काय आहे, विज्ञानचं जग आहे, मला नाही माहिती. मी त्या विज्ञानच्या जगाकडे एवढं नाही लक्ष देत.
हं.
मी जुन्या काळाचा एक असताना विचाराचा माणूस आहे. लव्ह सॉन्ग हे मी एवढा इंटरेस्ट घेतच नाही. मला अक्षरशः मी आता रील्स बनवतो इंस्टावरती, मला फोर्स केला घरच्यांनी, अरे बाबा बनवते, काहीतरी कर आयुष्यात, काहीतरी नवीन कर, किती ते देवदेव करशील, म्हणून मी ते लव्ह सॉन्ग वगैरे बनवतो, नाहीतर मला अजिबात इंटरेस्ट नाहीये.
हं.
परवाचा किस्सा, मी जेव्हा इकडे आलो, साप आला होता, अजगर होता, अजगर, अजगराची दोन पिल्लं होती आणि मोठा अजगर होतं.
बाप
मी केस वगैरे सगळे कट केले होते, कारण मी ओळखत पण नव्हतं की मी बाळूमामा आहे.
हां.
ते अक्षरशः पळत आले माझ्याकडे आणि हातात दिला, रड, खूप सारे रडले, रडले म्हणजे असे रडले की ते अक्षरशः देवाचा गाभारा, पंढरीच्या राजाचा गाभारा इथे आणि मी इथे, ते माझ्या पाया पडला आले. मी त्यांना बोललो, अरे मी नाहीये, मी एक मुलगा आहे साधारण, देव तर तिथे बसला. नाही, आम्ही तुमच्यात देव बघतो. जेव्हा बाळूमामाची मालिका सुरुवात झाली, जेव्हा मी मालिका करायचो तेव्हा मी सातवी म्हणजे साडेसातवीला होतो, सातवी आणि अर्धी.
हं.
तर आता मी फर्स्ट इयरला आहे, म्हणजे तेरावीला आहे. शेअर मार्केट पण करतो मी, त्याचे सुद्धा क्लास केले. परत सिंगिंग असेल, सिंगिंग मला अजिबात म्हणजे <clears throat> आवाज माझा त्या ह्याचा नाहीये, पण मला सिंगिंग एक आवडतं. म्हणतात ना बाथरूम सिंगर असतो ना, तसं मला पण खूप आवडतं की आपण सिंगिंग करावे असेल किंवा तबला शिकणं असेल किंवा हॉर्स रायडिंग मला येत होती, पण हॉर्स रायडिंग असेल किंवा ट्रेकिंग असेल, ट्रॅव्हलिंग असेल, खूप साऱ्या गोष्टी शिकतोय.
हां.
रोज माझा दिनक्रम असतो. उठलं उठलं की पहिले उठणं, देवाचा आभार मानणं की बाबा मला आजचा दिवस तू बघायला देतोयस. असेल पहिला देवाला सांगायचं की बाबा तुझ्या आशीर्वादामुळे मी आज बाहेर निघतोय, कारण जे काय असेल ते देव करून घेत असतो. कारण आजचा दिवस सुद्धा ह्या जगात आजचा उद्याचा दिवस बघायला मिळणं खूप कठीण आहे, कारण आता माणूस आहे तर आता नाहीये. परत सगळे लोक काही मिळवत असतील, पण मी लोकांना सांगतो की मला श्रीमंत, मी खूप श्रीमंत आहे आज, खूप श्रीमंत आहे, मी स्वतःला खूप श्रीमंत समजतो, कारण
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. आज मी आले बाळूमामांच्या नावानं चांगभलं या तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत बाळूमामांची भूमिका साकारणारा, ज्याला आपण पहिल्यांदा बाळूमामा म्हणून पाहिलेलं, तो समर्थ आहे. कसा आहेस?
मी मस्त, तुम्ही कशा आहात?
मी पण मस्त आहे. बरं, खूप छान वाटलं प्रेक्षक म्हणून, कारण आम्ही मालिका बघायला सुरुवात केलेली ते तू आलेलास आणि तुझ्यापासून हा प्रवास सुरू झालेला आणि आता पुन्हा एकदा तू आलायस. खूप क्वचितदा असं घडतं की एखादा अ, बालकलाकार असतो आणि तो आता बालकलाकार बालकलाकार राहिला नाहीये.
हो.
<chuckles> कसा आहेस?
<laughs> मी मस्त, खूप छान वाटतंय तुम्हा सर्वांना परत बघून आणि तुम्ही इथे आलात.
आमच्या घरी आलात तर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत.
<chuckles> <chuckles> बरं, आता हे विचारायचंय की बराच काळ गेला रे, म्हणजे चार पाच वर्ष लोटली असतील आम्ही तुला पाहिलेलं पहिल्यांदा तेव्हा, तसा कुरळ्या केसातला छोटासा मुलगा आणि आता तसं छान.
येस. <laughs>
इतक्या दिवसांमध्ये अ, तू बऱ्याचशा मालिकांमधनं दिसलास, दैवी मालिकांमधनं. पण मला हे विचारायचं की तुझ्या प्रत्यक्ष आयुष्यात तू काय काय केलंस? म्हणजे तेव्हा तू शाळेत असशील, ऑफकोर्स लहान होतास, पण त्यानंतर आता कुठवर आलंय शैक्षणिक प्रवास आणि खऱ्या आयुष्यातला?
जेव्हा बाळूमामाची मालिका सुरुवात झाली, जेव्हा मी मालिका करायचो तेव्हा मी सातवी म्हणजे साडेसातवीला होतो, सातवी आणि अर्धी.
हम्म.
तर आता मी फर्स्ट इयरला आहे, म्हणजे तेरावीला आहे. सो याच्या काळात मी पहिले बाळूमामाची जेव्हा सिरियल करायचो तेव्हा दोन वर्ष माझी अशीच गेली, रोज शूट लागायचं, त्याच्यामुळे ह्याच्याकडे लक्ष नव्हतं स्कूलकडे.
हम्म.
सो जेव्हा सिरियल संपली तेव्हा मागचा जो सिलेबस असेल तो कंप्लीट करून घेतले पहिले.
हां.
त्याच्यानंतर मग टेन्थ होती, त्याच्यावरती फोकस केला, कारण दहावी महत्त्वाची असते आणि कोरोना पण होता, तो पण पावला म्हणायला काही हरकत नाही. सो खूप पहिले सगळं एज्युकेशन कंप्लीट करून घेतलं, त्याच्यानंतर मग सिरियल येत होत्या, करत राहिलो. मग अजून थोडे क्लासेस असतील, शेअर मार्केट पण करतो मी, तो त्याचे सुद्धा क्लास केले. परत सिंगिंग असेल, सिंगिंग मला अजिबात म्हणजे <clears throat> आवाज माझा त्या ह्याचा नाहीये, पण मला सिंगिंग एक आवडतं. म्हणतात ना बाथरूम सिंगर असतो ना, तसं मला पण खूप आवडतं की आपण सिंगिंग करावे असेल किंवा तबला शिकणं असेल किंवा हॉर्स रायडिंग मला येत होती पण हॉर्स रायडिंग असेल किंवा ट्रेकिंग असेल, ट्रॅव्हलिंग असेल, खूप साऱ्या गोष्टी शिकतोय या पाच वर्षामध्ये.
हां. बापरे! बरं, अशी भूमिका ज्या वेळेला येते आणि आम्ही ज्या वेळेला असे इंटरव्ह्यूज घेतो ना, त्यावेळेला त्या कलाकारांकडनं असं येतं, म्हणजे सुमित दादाकडनं सुद्धा हे आलं होतं की प्रेक्षक पाया पडतात अक्षरशः येऊन, किंवा ते खूप रडतात किंवा अगदी अ, त्यांच्या डोळ्यात पाणी असतं आणि त्यांना खरंच श्रद्धेने सांगायचं असतं. म्हणजे आजही मी सांगते, आज सुद्धा मी घरी सांगून आले की बाळूमामांच्या सेटवर चालले, आईला माहिती आहे ही ऍक्टिंग आहे, तरी म्हणाली की त्यांना सांग जरा हिला चांगली बुद्धी दे.
वा.
<chuckles> सो हे हे भाबडे पण प्रत्येक प्रेक्षकांमध्ये असतं.
<laughs>
तुझ्या बाबतीत असे किती प्रसंग आले आणि एखादा तुला सांगायला आवडेल?
माझ्या तर आयुष्यामध्ये जेव्हा मी लहान बाळूमामा करतो ते आजपर्यंत म्हणजे एक दहा दिवसापूर्वीपर्यंतचे अनुभव खूप सारे आहेत जे मी मोजू नाही शकत.
हम्म.
सर्वात म्हणजे आता एक खूप सारे एपि हे एपिसोड करत राहिलो ना, जेव्हा मी फर्स्ट टाइम गावी गेलो, माझ्या गावी, तिथून मी पंढरपूरला गेलो देवाचं दर्शन घ्यायला, विठोबाचं विठोबाचं दर्शन घेत होतो आणि लोक खूप होती, ती माझ्या मते बुलढाणा वगैरे मराठवाड्याची लोकं होती आणि ती पाच सहा लोकं असतील.
हां.
मी केस वगैरे सगळे कट केले होते, कारण मी ओळखत पण नव्हतं की मी बाळूमामा आहे.
हां.
ते अक्षरशः पळत आले माझ्याकडे आणि हातात दिला, रड खूप सारे रडले. रडले म्हणजे असे रडले की ते एक असतं ना, देवाला पण सांगतो ना देवासमोर जाऊन की देवा माझ्या आयुष्यात असं घडतंय, तू सांभाळून घे मला, माझ्या हातून करून घे. ते मला असं सांगत होते ना की बाळूमामा माझं असं होतंय. माझं मला कळत नव्हतं, मला माहिती मी ऍक्टर आहे, मी कलाकार आहे, मी फक्त ऍक्टिंग करतो.
हम्म.
पण ते लोक आपल्याकडे एक देव, एक संत म्हणून बघत असतात ना, ते एवढे मला एक रडत सांगत होते, एवढे इमोशनल झाले होते आणि सांगत होते की मला असं होतंय बाळूमामा, तुम्ही मला काहीतरी सांगा, मला बुद्धी द्या. एवढं ते हे करत होते ना, अक्षरशः देवाचा गाभारा, पंढरीच्या राजाचा गाभारा इथे आणि मी इथे, ते माझ्या पाया पडायला लागले. मी त्यांना बोललो, अरे मी नाहीये, मी एक मुलगा आहे साधारण, देव तर तिथे बसला. नाही, आम्ही तुमच्यात देव बघतो. एवढं ते भारी वाटलं होतं ना, मी पण खूप इमोशनल झालो होतो. कारण एक लहान पोरग, एक माणूस जेव्हा संतांची भूमिका करतो आणि जेव्हा लोक त्यांना एक संत म्हणून बघतात ना, ते काय फील असतं ना, नाही सांगू शकत शब्दात, खूप भारी वाटतं.
हम्म. आणि आणि ते फक्त तू एकटा अनुभवू शकतोस. ते तू आम्हाला कितीही सांगितलं तरी त्याची इंटेन्सिटी तेवढी आमच्यापर्यंत नाही पोहोचणार.
हो. <laughs> नाही पोहोचू शकत. येस.
पण तू अ, काय म्हणावं, बाळूमामांची कृपा आहे किंवा तुझं कर्म आहे चांगलं की ज्यामुळे ही भूमिका आली आहे किंवा इतकं छान तुझ्यासोबत घडलं.
मी माझं कर्म म्हणण्यापेक्षा मी माझं सगळं श्रेय माझ्या आई-बाबांना, माझ्या मामाला देईल.
हां.
कारण अ, माझ्या घरी सगळे वारकरी संप्रदाय, आम्ही सगळे वारकरी आहोत.
हां.
सो त्यांचे जे एक संत आलेले असते ना, संप्रदाय असतो ना, संप्रदाय असून चालत आलेली एक ते असेल आणि आई-बाबांची पुण्याई, मामाची पुण्याई, घरातल्यांची पुण्याई आणि देवाचं एक असतं ना की देवाचा आशीर्वाद, एक कर्म असतील त्यांची म्हणून.
हां.
माझं काहीच नाहीये. माझं मी असं बोलतो की माझं काहीच नाही, मी काहीच नाही केलं. ते जे करतात ते माझे बाळूमामा असतील आणि आई-बाबांची असतील ना एक सपोर्ट असेल किंवा आई-बाबांचा आशीर्वाद असेल तर ते करून घेतात माझ्याकडून.
मी तुला तेच विचारणार होते, ओघाओघाने तुझ्या बोलण्यातनं आलंच की प्रत्येकाच्या घरी काहीतरी श्रद्धास्थान असतं.
<laughs>
मगाशी प्रकाश सरांना विचारलं तर ते म्हणाले की आमच्याकडे आधीपासूनच बाळूमामांचं होतं घरी.
येस.
आणि ही मालिका जेव्हापासून सुरू झाली आहे ना, आम्ही बघितलं की कोकणातल्या घरांमध्ये सुद्धा बाळूमामांच्या प्रतिमा यायला लागल्या आहेत. म्हणजे त्या मालिकेचं तितकं श्रेय आहे की त्यानंतर या पलीकडच्या भागामध्ये सुद्धा त्यांचं इतकं वाढायला लागलंय. म्हणजे आधी बघायचो की त्या साईडला किंवा आपण म्हणतो ना असं अ, मराठवाडा वगैरे किंवा बाकीचं अक्कोळ वगैरे सगळीकडे होतं, पण कोकणातली माणसं मानायला लागली जेव्हापासून ही सिरियल यायला लागली.
येस. येस. हो हो हो.
मला तुला विचारायचं की तुझ्या घरी अ, काय कसं होतं बाळूमामांचं आणि की या मालिकेपासून सुरू झालं?
मी एकतर मामांचं जे गाव आहे, मामांची समाधी आदमापूर, तिथून माझं एक सात ते आठ किलोमीटर माझं घर आहे.
हां. हां.
मी अगदी जवळच आहे मामांच्या. म्हणजे मामा माझ्या घराच्या बाजूला येऊन थांबायचे. माझे आजोबा मामांना भेटून आले लहान असताना. सो आम्ही खूप आधीपासून मामांचे भक्त आहोत. खूप म्हणजे खूप. माझे आजोबा शाहीर होते, जे मामांकडे शाहिरी गायला जायचे माझे आजोबा. मी तेच म्हणतो की माझ्या घरच्यांकडून मला आला असेल. आणि माझ्या घरी एकतर नॉनव्हेज नाही चालत आणि रोज रात्री जेव्हा आम्ही सेटवरती, आमच्या सेटवरती रोज रात्री साडेसातला मामांची आरती होते आणि त्याच टायमिंगला माझ्या घरी पण आरती रोज होते.
हां. हां.
आमच्या घरी रोज मामांची आज म्हणजे आरती रोज असते, रोज पूजा असते. आम्ही खूप मामांची भक्ती करतो आणि एक मामांची भक्ती करतो म्हणून ते देव कधी तुमचं ठेवून घेत नाही म्हणतात ना, तुम्ही केलेलं कधी ठेवून नाही घेत.
हं.
तर मला असं वाटतं की एवढी आम्ही भक्ती करतोय ना, ते मामांनीच मला दिलं असेल असं मला वाटतं.
पण हे किती अद्भुत आहे. म्हणजे हे तू मामांच्या इथेच तुझं गाव असणं, तु- तुझ्या घरातल्यांचं तिथे कनेक्शन असणं आणि ते फिरून म्हणतो ना संचित असतं, हे तसं काहीतरी आहे की ते फिरून तुझ्याकडे आलंय आणि तुझ्याकडनं पण ती सेवा घडतेय एक प्रकारे.
संचित. येस.
बरं, आता विचारायचं की या सेटवरती आम्ही खूप ऐकलंय, म्हणजे आम्ही अं, संतोष सरांकडनं पण ऐकलंय किंवा आता त्या अं, प्रकाश सरांनी पण सांगितलं की या सेटवरती ना बऱ्याचशा, हे हा सेटच दैवी आहे मुळात आणि इथलं वातावरण तसं आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी घडतात. म्हणजे आधी त्यांनी सांगितलेलं की त्यांनी त्यांच्या अ, छोट्याशा कुत्र्याची गोष्ट सांगितलेली संतोष सरांनी, किंवा आता अ, मगाशी सर म्हणाले की इथनं वाघ वगैरे येऊन जातात तरी कोणाला इजा होत नाही, साप येऊन जातात तरी कोणाला इजा होत नाही.
हो. नाही, नाही.
मी तर ऐकलेलं की इथल्या बऱ्याचशा आर्टिस्टने मला हेही सांगितलेलं की दुसऱ्या दिवशी समजा वाघ येणार असेल किंवा वाघ येणार असेल तर कोंबडा ओरडायचं.
ओरडतं. येस.
तर मला असं ऐकायचं की तू आल्यापासनं किंवा तुझ्या दृष्टीस असं काय काय वेगळं जाणवलंय तुला?
आधी जुनी गोष्ट सांगतो.
हम्म.
खूप असे खूप अनुभव आलेत मला. एके दिवशी काय झालं होतं, आमच्या मेंढ्या होत्या, आता खूप साऱ्या मेंढ्या आहेत, तेव्हा एक चार पाच आमच्याकडे मेंढ्या होत्या जेव्हा मी हे करायचो. तर अचानक ना त्या गायब झाल्या होत्या मेंढ्या, गायब झाल्या होत्या.
हम्म.
इकडे वरती म्हणजे इकडे सगळीकडे बिबट्या, आता आपण बसलो ना इकडे रात्री बिबट्या येतो, आम्हाला दिसतो शूट करताना बिबट्या आलेला, पण तो आजपर्यंत आम्हाला कोणाला त्याने काही केलेलं नाही. शूट चालू असताना तो येतो जातो, त्याचा तो येतो जातो. तेव्हा काय झालं होतं की इथे बिबट्या यायचा, सीसीटीव्ही दिसतोय बिबट्या आलेला, आणि मेंढ्या गेल्या त्याच्या नंतर मग बिबट्या आला, सीसीटीव्ही दिसतोय की मेंढ्या वरती गेले, इकडे वरती गेले होत्या, मग इकडे पण दिसत नव्हत्या त्या. मग सगळे बोलले की मेंढ्या गेल्या, मेंढ्या गेल्या. आणि संत मनोहर मामा असतील जे आमच्या मालिकेचे गुरु आहेत, ते आम्हाला मार्गदर्शन करतात, ते बोलले की मेंढ्या कुठे नाही गेल्या, त्या इथेच आहेत. तर चार दिवसानंतर माझा मामा माझा मामा झोपला होता तिथे बाकड्यावरती, मामाला मेंढ्यांचा आरडण्याचा आवाज आला. आम्ही तर बोललो होतो ते खाल्लं, कारण ते बोलत असतात, पण आम्हाला माहिती आहे ना की ते बिबट्या राहतो, ते प्राणी आहेत, तर ते खाऊन टाकतील, कारण त्यांना वास लागला की ते खातात. चार दिवसानंतर मेंढ्या वरती डोंगरामध्ये अक्षरशः दगडाला बांधून ठेवलेल्या होत्या. चारही मेंढ्या, चारही मेंढ्या दगडाला बांधून ठेवलेल्या होत्या. एक असं एक होतं ना, मामा माझा रडत सांगत होता की अरे बापरे मेंढ्या तिथे बांधून ठेवले. तर ते एक मामा आहेत ना, मामाने त्यांची ते करून ठेवली असेल, राखण केली.
राखण केली.
त्याच्यानंतर परवाचा किस्सा, मी जेव्हा इकडे आलो, साप आला होता, अजगर होता, अजगर, अजगराची दोन पिल्लं होती आणि मोठा अजगर होतं. तर पहिले कोणाला दिसलं नाही ते, आम्ही शूट करत होतो इथे, देवप्पा आता परत एंट्री झाली ना देवप्पांची, ते शूट करत होतो आणि ते पहिले ते भांडण करत होते. जेव्हा आम्ही तिकडे गेलो ना, तर ते बिचारे एका कोपऱ्यात बसले होते, कुणाला न दुखवता एका कोपऱ्यात बसले होते. जेव्हा आमचं शूट झालं त्यानंतर ते बाहेर गेले आणि मग निघून गेले, तोपर्यंत ते तिथे बसले होते. म्हणजे कोणाला त्यांनी दुखवलं पण नाही. हे सगळे म्हणतात ना एक दैवी, खरंच हा सेट आहे ना एक दैवी रूप आहे. किंवा इथे कलाकार सुद्धा येतो ना, मी काहीच ऍक्टिंगचे क्लास नाही केले, काही नाही केलं, मी असा एक अडाणी नट आहे. आणि खूप सारे इथे आर्टिस्ट आले, कलाकार आले आणि ते खूप सारे इथे इथे येऊन मोठे झालेत. ऍक्च्युली मी पण, मी काही नव्हतो इथे येऊन, मी आता किती सिरियल लीड करतोय, किंवा माझे मित्र आले ते पण सुद्धा आता लीड करतात. तर हे एक देवाचं एक म्हणतात दरबार, हा दरबार आहे असं आम्हाला वाटतं.
इथे येतं आणि प्रत्येकाचं कल्याण होतं.
मोठं होतं, कल्याण होतं. प्रत्येक जो स्पॉट बॉय असतो, मी म्हणतो स्पॉट बॉय पासून प्रोड्युसर पर्यंत येणारा प्रत्येक माणूस इथे मोठा होतो. जो मामांची भक्ती करेल ना तो खरंच माणूस मोठा होतो.
किती छान सांगितलंस तू हे. आणि हे आम्ही हे कधी अनुभवलं नाहीये इथे येऊन. आम्ही थोडेफार येतो आणि निघून जातो काही काळासाठी, पण तुम्ही इथे तुमचं घर आहे, कारण तुम्हीच असता इथे कितीतरी तास, त्यामुळे तुम्हाला इथली प्रचिती सारखी येत असेल.
येस, निघून जातं. येस,
मला तुला विचारायला आवडेल की आता छान नवीन प्रवास सुरू झालाय आणि प्रेक्षक पण तितकंच प्रेम देत आहेत, तुला किती छान रिस्पॉन्स आला पुन्हा एकदा तू कमबॅक केल्यानंतर?
खूप छान वाटतंय. एकतर पहिले जेव्हा मी आलो इकडे मी हँग होतो की मी परत लहान बाळूमामा करतोय. अरे मी एकतर पाच वर्ष झाली तेव्हा मी लहान होतो, लहान बाळूमामा ठीक आहे, पण आता मी लहान नाहीये तरी पण लहान बाळूमामा कसं वाटेल काय. पण जेव्हा माझा पहिला एपिसोड टेलिकास्ट झाला तेव्हा जे लोकांचं प्रेम असेल आणि जे मी रिप्लायज बघितले, कारण मी प्रत्येक माझ्या रसिक मायबापचा रिप्लाय असेल, मेसेज असेल, प्रत्येकाची बघत असतो. मला खूप आवडतं त्यांच्यापर्यंत पोहोचायला, कारण आपण पोहोचू नाही शकत त्यांच्यापर्यंत.
हम्म.
कारण त्यांचं एक असतं ना की बाबा मी समर्थला भेटावं, पण ते भेटू नाही शकत म्हणून आपण एक मेसेजवरती बोलत असतो ना.
बरोबर.
तर मी जेव्हा बघितले ना, अक्षरशः ते बोलत होते की अरे तू वाटत सुद्धा नाही की तू आत्ताचा आहे समर्थ, असंच वाटतं की तू लहानपणाचा समर्थ आहेस, म्हणजे बाळूमामा आहे आणि तू खूप छान काम करतोयस आणि जसा तू होतास तसाच आता पण बोलतोयस आणि तसंच वाटतं की आम्ही त्या लहान बाळूलाच बघतोय अजून. तर खूप छान वाटलं, खूप रिप्लाय होते. काही लोक भेटायला आलीत परत, सेटवरती भेटायला आलीत, काही मी आता रूम तिथे राहतो ना तिथे भेटायला आलीत.
हा.
काही लोकांनी फोन केले की बाबा तू अजून सुद्धा तसाच दिसतो, काम सुद्धा तसंच, जसं तू लहान बाळूमामा म्हणून करायचंस ना सेम तसाच काम करतोयस. अक्षरशः आम्हाला ते जे बालरूप होतं ना तेच आज पाच वर्ष झाले तरी पण आम्ही त्याच पाच वर्षाच्या मागे जातोय आणि तसं बघतोय असं वाटतंय आम्हाला.
<chuckles>
खूप छान वाटतंय, कारण जेव्हा आपण एक कलाकार असतो ना, जेव्हा ज्या रोलमध्ये तो प्ले करत असतो आणि त्याच्यानंतर तो परत पाच सहा वर्षानंतर परत येतो, हे मोस्टली कधी होत नाही. पण ते माझ्या आयुष्यात मी खूप भाग्यवान समजतो की मला परत तो रोल करायला भेटला.
हा.
खूप खूप भारी वाटतंय, कारण ज्या रोलमुळे मी एवढा लोकांपर्यंत पोहोचलो, तुम्हापर्यंत पोहोचलो, माझी एक ओळख झाली की मी एक अस्तित्व माझं निर्माण झालं आणि तेच परत मला करायला भेटतंय. खूप भाग्यवान समजतो मी, खूप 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 भाग्यवान समजतो स्वतःला.
आणि आम्ही पण भाग्यवान आहोत की बाळूमामांचं रूप तुझ्या रूपातनं आम्हाला पाहायला मिळतं. इतकं छान प्रेम अ, प्रेक्षक देत आहेत मालिकेला, यानंतरही देतील. अठराशे भाग तर काहीच नाहीयेत, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा.
येस, ही तर सुरुवात आहे मी म्हणेन. अठराशे भाग म्हणजे ही तर आमची खरी सुरुवात आहे. अजून खूप सारे तुम्हाला एपिसोड पाहायला मिळतील, कारण जेवढं तुम्ही प्रेम देताय ना ते प्रेम बघून आम्हाला एक उत्साह येतो की बाबा नाही अजून आपल्याला काहीतरी करायचंय, तुम्हाला काहीतरी करून दाखवायचंय. ते अजून आमची सुरुवात आहे. अजून तुम्हाला खूप सारे स्टोरीज असतील, मामांचे अनुभव असतील. आता खरं तर आमचा मामांची पोथी आहे ना ती अर्धी झाली आहे, अजून अर्धी व्हायची आहे. त्याच्यामुळे आता अठराशे एपिसोड अर्धी झाली आहे, अजून पुढचे एपिसोड तुम्हाला बघायला मिळतील आणि नक्कीच भेटतील.
<chuckles> बरं, तू देवाचं किती करतोस? आणि म्हणजे आपण सध्या मॉडर्न याच्यामध्ये आहोत, त्यामुळे आपल्याला रोज कामामुळे अ, रोज पोथी घेऊन बसणं शक्य होतं नाही होतं, पण अ, आपलं एक असतं ना की माझं काम माझं देव आहे आणि मी त्यातच करतो, तर तुझं काय आहे देवाच्या बाबतीत? किंवा तू नामस्मरण किंवा काहीही थोडंफार जे करत असशील?
अं, मी आजचं जग काय आहे, विज्ञानचं जग आहे, मला नाही माहिती. मी त्या विज्ञानच्या जगाकडे एवढं नाही लक्ष देत.
हम्म.
मी जुन्या काळाचा एक असतं ना विचाराचा माणूस आहे. म्हणजे रोज देवाची भक्ती असेल, मी खूप देवाचं करतो. म्हणजे मामांची असेल, स्वामी समर्थांची असेल, कृष्णाची असेल, सगळ्या देवांना मानतो. आणि रोज माझा दिनक्रम असतो, उठलं उठलं की पहिले उठणं, देवाचा आभार मानणं की बाबा मला आजचा दिवस तू बघायला देतोयस. त्याच्यानंतर मग फ्रेश वगैरे झालो की पहिला स्वामींची पूजा करणे, देवाची पूजा करायची स्वामींची, देवाची आरती करून मग सेटवरती यायचं. घरी पण बाहेर निघायचं असेल पहिला देवाला सांगायचं की बाबा तुझ्या आशीर्वादामुळे मी आज बाहेर निघतोय. कारण जे काय असेल ते देव करून घेत असतो. कारण आजचा दिवस सुद्धा ह्या जगात आजचा उद्याचा दिवस बघायला मिळणं खूप कठीण आहे. कारण आता माणूस आहे तर आता नाहीये. तर एवढं देव आपल्याला देतोय तर देवाचे आभार हे मानणं एक आपलं कर्तव्य म्हणण्यापेक्षा आपण हे केलंच पाहिजे, देवाचे आभार मानलेच पाहिजे.
हम्म.
आणि सेटवरती देवाचे असेल किंवा मी जरी मेकअप करत असलो तरी पहिले भक्तिगीत लावतो. मला हे बोलतात, अरे तुझं काय एज आहे, तू आता लव्ह सॉन्ग ऐकले पाहिजे, काय भक्ती सॉन्ग ऐकतो. तर माझं असं असतं की नाही बाबा, मला देवाचे ऐक, मला प्रसन्न व्हायचं. इथे जरी आलो, जरी वेळ भेटला तरी मग मी अं, महाभारत बघत असतो किंवा जुन्या रामाच्या गोष्टी असतील, सगळ्या गोष्टी बघत असतो किंवा माझे एपिसोड जुने बघत असतो. लव्ह सॉन्ग हे मी एवढा इंटरेस्ट घेतच नाही. मला अक्षरशः मी आता रील्स बनवतो इंस्टावरती, मला फोर्स केला घरच्यांनी, अरे बाबा बनवते, काहीतरी कर आयुष्यात, काहीतरी नवीन कर, किती ते देवदेव करशील, म्हणून मी ते लव्ह सॉन्ग वगैरे बनवतो.
हम्म.
नाहीतर मला अजिबात इंटरेस्ट नाहीये. जेवढं मी देवाचं करतो ना, खूप आवडतं मला देवाची भक्ती करायला. खूप देवाची भक्ती म्हणण्यापेक्षा देवाची एक सेवा करणं, एक देवाची चाकरी करणं खूप आवडतं मला.
किती छान वाटलं ऐकून, कारण की एखादा बाल कला- कलाकार आहे आणि तो या जगातला आहे, आत्ताच्या पिढीतला आहे, जेनझी असशील ना कदाचित तू, माहित नाही मला, पण तरीही या याच्यावर असणं हे खरंच आश्चर्यच आहे.
येस <laughs>
मला वाटतं की तू प्रेक्षकांना अपील करावंस की त्यांनी या मालिकेला आता पण प्रेम दिलंच आहे, यानंतर देणार याची खात्री आहे, पण आपण म्हणतो ना की सवय झाली असते इंटरव्ह्यू संपवताना एक फॉर्मॅलिटी ती करावी.
येस, नक्कीच. अं, तुम्हा सर्वांचा खूप आभारी आहे मी, कारण आज खूप वर्ष झाली तुम्ही मालिका बघताय, प्रेम देताय आणि जेव्हा मला लहान सगळ्यांना देतायच प्रेम, मला जेवढं तुम्ही लहान बाळूमामासाठी प्रेम दिलं होतं तेवढंच प्रेम तुम्ही मला आजच्या एपिसोडपर्यंत आजपर्यंत प्रेम देताय. तर असंच प्रेम, असाच आशीर्वाद आणि अशीच साथ तुम्ही मला कायमस्वरूपी द्याल आणि असंच तुमच्यासाठी मी नवीन काहीतरी घेऊन येईन आणि नक्कीच घेऊन येईन. कारण तुमचं प्रेम बघून मला पण उत्साह येतो की बाबा नाही, आपण काहीतरी केलं पाहिजे आपल्या लोकांसाठी. मी मा-, मी काय म्हणतो जाईल तिकडे की माझे फॅन्स हे माझे फॅन्स नाहीत, ही माझी माणसं आहेत, मी मिळवलेली माणसं आहेत. आजपर्यंत सगळे लोक काही मिळवत असतील, पण मी लोकांना सांगतो की मला श्रीमंत, मी खूप श्रीमंत आहे आज.
खूप श्रीमंत आहे मी, स्वतःला खूप श्रीमंत समजतो, कारण मी आज खूप सारी माणसं कमवली तुम्हा सर्वांसारखी. कारण मी आलो तरी लगेच असतंच नाही की अरे समर्थ कसं आहेस, नाव माहिती नसलं तरी नाव त्यांना माहिती असतं. एक माझी ओळख झाली, एवढी मी माणसं कमवलीत ना, खूप भारी वाटतं. आणि असंच तुम्ही प्रेम, अशीच ओळख कायमस्वरूपी ठेवाल आणि अशीच साथ द्याल अशी मी बाळूमामांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि खूप धन्यवाद, खूप, आणि तुमचंही धन्यवाद.
<laughs> Thank you so much.
Yes.